MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मीटिंग कशा संदर्भात होती?
मीटिंगचा संदर्भ असा आहे, अहिल्यादेवी होळकरांचं जे स्मारकाचा प्रश्न होता तो जवळपास 50 वर्षापासून प्रलंबित होता. त्या प्रश्नाला आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय राणादादा पाटील यांनी 1 कोटीचा निधी प्लस जागा उपलब्ध करून दिली. त्यांच्या ऋणातून कुठंतरी उतराई व्हावं ह्या समाजाने म्हणून दिनांक 8 ऑक्टोबरला कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला तालुक्यातील बहुसंख्य लोकांनी आपल्या सहकुटुंबासहित इथं हजर राहो असं सकल धनगर समाज तुळजापूर तालुक्याच्या वतीने मी आवाहन करतो.
मीटिंग कशा संदर्भात होती?
आजची जी बैठक आहे ती बैठक अहिल्यादेवी स्मारक आहे तुळजापूरला, ते राणादादांनी मंजूर केल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी ही बैठक होती. त्या बैठकीनिमित्त दादांनी जे निधी दिला आहे, दादा जागा दिला आहे आमदार दादांनी, त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी एक कार्यक्रम नियोजित करण्यासाठी ही आजची बैठक होती. आमचा जवळजवळ 50 वर्षाचा प्रश्न होता स्मारकाचा अहिल्यादेवीच्या, तो दादांनी सोडवल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी आमची बैठक आहे.
तुमचं आव्हान काय आहे समाजाला, धनगर समाजाला काय आव्हान?
समाजाने ज्यांनी आपला दिलंय त्याचा आभार मानण्यासाठी 8 तारखेला तुळजापूरला यावं आमची विनंती आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.